नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. The oriental insurance company limited यांच्या अंतर्गत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर स्केल 1 या पदांसाठी 300 जागा भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, कायमस्वरूपी ही नोकरी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. महाराष्ट्रामध्येच तुम्हाला परीक्षा केंद्र देखील मिळणार आहे. तर खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 1 डिसेंबर 2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. फॉर्म भरण्याची जी अंतिम दिनांक आहे ती आहे 15 डिसेंबर 2025. त्याआधी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. या ठिकाणी बघू शकता, जी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे ती 10 जानेवारी 2026ला असणार आहे, जी प्रिलिमिनरी एक्झाम आहे. त्यानंतर मेन एक्झाम असणार आहे ती आहे 28 फेब्रुवारी 2026ला या ठिकाणी घेतली जाणार आहे. या ठिकाणी तुम्ही वॅकन्सीचं विश्लेषण बघू शकता. जर्नलिस्टसाठी 285 जागा आहेत टोटल, ज्यानुसार कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. 123 जागा अनरिझर्व कॅटेगरीसाठी, OBC 68 जागा, SC 42, ST 24, EWS category 28 जागा आहेत. हिंदी राजभाषा ऑफिसरसाठी टोटल जागा 15 आहेत. कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अनरिझर्वसाठी 7 जागा आहेत, OBC साठी 4, SC 2, ST 1, EWS 1, त्याचबरोबर PWBD कॅटेगरीचं या ठिकाणी जागांचं विश्लेषण दिलेलं आहे. तर आता या पदांसाठी सॅलरी किती दिली जाणार आहे? तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 50,925 ते 85,925 पर्यंत तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो सॅलरी मिळणार आहे, जी की खरंच खूप चांगली सॅलरी आहे. स्केल 1चं हे पद आहे मित्रांनो. तर क्वालिफिकेशन या पदांसाठी काय लागणार आहे? तर ही जी दोन पदं वेगवेगळी भरली जाणार आहेत, तर दोन्ही पदांसाठी क्वालिफिकेशन हे वेगवेगळं असणार आहे. जर्नलिस्ट ऑफिसरसाठी त्यांनी सांगितलेलं आहे मिनिमम क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएट जर तुम्ही असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल आणि तुम्हाला 60% मार्क्स असतील तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. सोबतच जर तुम्ही SC ST कॅटेगरीमध्ये जर असाल आणि तुम्हाला 55% मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. हिंदी राजभाषा ऑफिसरसाठी मास्टर डिग्री झालेली आहे तुमची विथ हिंदी आणि इंग्लिश सब्जेक्ट घेऊन 60% मार्क्स आहेत तुम्हाला, तर अप्लाय करू शकता. ऑरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, मास्टर डिग्री झालेली आहे इंग्लिश हिंदी लँग्वेजमध्ये तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी ऑरमध्ये बरेच त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. एज क्रायटेरिया काय असणार आहे? मिनिमम एज 21 वर्ष, मॅक्झिमम 30 वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. Upper age limit, age relaxation या ठिकाणी बघू शकता तुम्ही. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्ष, अदर बॅकवर्ड कास्टसाठी या ठिकाणी 3 वर्ष, PWBD कॅटेगरीसाठी 10 वर्षाचं एज रिलॅक्झेशन दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे? तर प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे.
ॲप्लिकेबल ऑफ बोथ जर्नलिस्ट आणि हिंदी ऑफिसरसाठी ही एकच प्रिलिमिनरी एक्झाम घेतली जाणार आहे, ज्यामध्ये English language, reasoning ability, quantitative aptitude असे या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. 30-30 या ठिकाणी मार्क्स दिलेले आहेत. टोटल 100 मार्कचा हा पेपर असणार आहे. प्रत्येकी तुम्हाला ड्युरेशन 20-20 मिनिटाचं सब्जेक्टनुसार या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. परीक्षेचं माध्यम इंग्लिश आणि हिंदी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच मेन एक्झाम या ठिकाणी बघू शकता, दोन्ही पदांसाठी मेन जी एक्झाम आहे ती वेगवेगळी घेतली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही सब्जेक्ट बघू शकता. रिझनिंग आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, जनरल अवेअरनेस आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, कम्प्युटर नॉलेज असे या ठिकाणी सब्जेक्ट असणार आहेत. 200 क्वेश्चन 200 मार्क्सला या ठिकाणी विचारले जाणार आहेत. त्यासोबतच डिस्क्रिप्टिव्ह पेपर सुद्धा या ठिकाणी असणार आहे इंग्लिश लँग्वेजचा, ज्यामध्ये एसे रायटिंग तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाणार आहे. ॲप्लिकेशन फीज या ठिकाणी किती आकारलेली आहे? तर SC, ST, PWBD कॅटेगरीसाठी 250 रुपये फीज आकारलेली आहे. ऑल कॅन्डिडेटसाठी other than SC, ST, PWBD 1000 रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे. इन्क्लुडिंग GST charges या ठिकाणी फीज असणार आहे. एक्झामिनेशन सेंटर आता कुठे असणार आहेत? तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता, मुंबई, नवी मुंबई, MMR, Nagpur, Pune, Chhatrapati Sambhajinagar, Nashik या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहेत. मेन एक्झामसाठी महाराष्ट्रामध्ये सेंटर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR हे एक्झाम सेंटर असणार आहेत. तर आता अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याची Apply link दिलेली आहे. सर्वप्रथम ही माहिती पहिल्यांदा वाचून घ्या. तुमच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा किती आहेत, तुम्ही त्या क्वालिफिकेशनमध्ये बसताय का, ते बघूनच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग, भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.